नमस्कार, मी Datta Malve, live Asmita T V न्यूजवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रातील जनतेने महायुतीच्या बाजूने भरघोस मतदान केल्यामुळे राज्यामध्ये महायुतीची सत्ता आलेली आहे. राज्यातील काही नेते आणि पुढाऱ्यांच्या बाबत सांगायचं म्हटलं म्हणजे हे नेते आणि पुढारी विशिष्ट विधानाने प्रसिद्ध झालेले आहेत. जसे की मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल असे म्हणणारे राज्याचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पुन्हा देखील निवडून आलेलेच आहेत, पुन्हा आलेलेच आहेत. देवेंद्र फडणवीस यांना बघितल्याच्या नंतर निश्चितपणे येथील जनतेला त्या विधानाची आठवण तर होणारच. त्याचबरोबर गमतीशीर मात्र एक वेगळ्या भाषा शैलीने भाषण करणारे अजितदादा पवार हे सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. काय झाडी, काय डोंगूर, काय हाटे हे डायलॉग बोलणारे शहाजी बापू आज महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहेत. शिवसेना शिंदे गटाचे शहाजी बापू हे याच डायलॉगमुळे महाराष्ट्रात घराघरामध्ये पोहोचलेले आहेत. त्या डायलॉगवरती विशिष्ट गाणी देखील निघालेली आहेत. साताऱ्याचे खासदार उदयनराजे भोसले हे भाषण करताना फिल्म स्टाईल प्रमाणे आपली कॉलर उडवून जनतेसमोर बोलताना महाराष्ट्राने पाहिलेले आहे. अशा पद्धतीची वेगवेगळी भाषा, वेगवेगळी विधाने आणि वेगवेगळी स्टाईल करून महाराष्ट्रातील काही नेते, काही पुढारी हे महाराष्ट्रात प्रसिद्ध झालेले आहेत, त्यांना प्रसिद्धी मिळाली आहे. हे प्रत्येकाची हे वेगळेपण आहे. मुरबाडमध्ये देखील चष्म्याबाबत सध्या चर्चा सुरू आहे. मुरबाड विधानसभेचे महायुतीचे उमेदवार किसन कथोरे हे भरघोस मताने निवडून आल्याच्या नंतर मुरबाड शहरामध्ये झालेल्या जाहीर सभेमध्ये त्यांनी माझा चष्मा ज्या दिवशी खाली येतो त्या दिवशी समोरच्याचा करेक्ट कार्यक्रम होतो असं त्यांनी म्हटलं आहे, असं त्यांनी विधान केलं आहे. त्या विधानाची चर्चा सध्या मुरबाडमध्ये जोरदार होताना दिसत आहे. पाहूया आमदार किसन कथोरे यांनी केलेले ते विधान.
मी आज काय फार बोलणार नाही, बोलण्यापेक्षा आता करायला सुरुवात करण्यासाठीच तुम्ही मला दिलेली निवडून. माझा माझा तुम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना मनापासून वंदन आहे. तुम्ही सगळ्यांनी जीवाचं रान करून माझ्यासाठी अहोरात्र फिरले. एखाद्या ग्रामपंचायत, एखाद्या नगरपालिकेसारखी तुम्ही निवडणूक लढले आणि खऱ्या अर्थाने तुम्ही आकडा एवढा चांगला शोधला, सत्तावन्न.
खूप माझी जनता हुशार आहे. मला विक्रम झाला नाही तरी चालेल, पण त्यांनी हा आकडा का केलाय? सात आणि पाच विरोधकांचं काम करील खरा, हाच माझा आजचा नारा. विकास विकासाची दृष्टी पंधरा वर्ष तुम्ही पाहिली, पण यांना जर विरोधकांना जर माझी दृष्टी अजून पाहिली नसेल, मी मुरबाडच्या बदलापूरच्या एका सभेत सांगितलं होतं, ज्या दिवशी माझा चष्मा खाली जातो त्या दिवशी त्याचा कार्यक्रम करेक्ट होतो. मागच्या वर्षी मागच्या निवडणुकीमध्ये तुम्ही मला एक लाख चौऱ्याहत्तर हजार मतं दिली होती. या वेळेला मतदान झालं माझं एक लाख शहात्तर, मतदान कमी झालं नाही. पण तुम्ही मला माझी इच्छा होती की सगळ्यात हायेस्ट मतदान, खरं म्हणजे माझी अपेक्षा होती मला अडीच लाख मतदान व्हायला पाहिजे होतं. माझ्या गरीब जनतेचं माझ्यावर असलेलं प्रेम हे त्यांच्या डोळ्यातून अश्रूतून पाहिले मी. आणि आज सकाळपासून माझ्या डोळ्यामधले अश्रू थांबल्या नाही. मला एकच दुःख वाटत होतं, पायाला भिंगरी लावून माझा गरीब आदिवासी, मागासवर्गीय, मुस्लिम सगळ्या समाजाचे लोक एकच बोलत होते का आमचा आप्पा. माझ्या आयुष्यामध्ये आयुष्यामध्ये मी काही कमवलं नाही. पंधरा वर्ष ज्याला घडवलंय त्याने नाही वाढवलं, त्याला मी दिलंय, त्याच्या बापाने दिलं नाही. पंधरा वर्षाचा हिशोब चुकता करण्यासाठी मी पुन्हा सज्ज झालोय. त्यामुळं ही निवडणूक तुमच्या आमच्या दृष्टीने विकासाला मी कधीच कमी पडणार नाही. तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण नाही, मी तुमचा बांधील आहे. आणि मनापासून तुम्ही एक दिवस काम करा, पाच वर्ष मी तुमचा हा माझा शब्द होता तो तुम्ही पुरा केलाय. एकच नारा तुम्हाला फक्त राहील की गद्दारांना माझ्याकडे आणणाऱ्याला मी गद्दार समजेल. हो. आणि तुम्हाला तुम्हाला जर वाटलं असेल का माझ्या नजरेतून कोणी चुकलं असेल तर तो तुमचा भ्रम आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगतो, केवळ मुरबाड नाही, बदलापूर, कल्याण सगळ्या ठिकाणातून जे जे हिरे आहेत ना त्याचे मस्त अगदी पैलू पाडू आपण. आणि दुसरं तुम्हाला लक्षात आलं असेल, सगळे माझी एक झाले होते, एकही त्यात आजी नव्हता, एकच मी, एकमेव मी तुमचा आप्पा एकाच हुकमी एका होता. आणि त्यामुळे या माझी ना परत आजी होऊन देणार नाही हा शब्द तुम्हाला देतो.
तुमच्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो.
आमदार किसन कथोरे यांचा चष्मा खाली आल्याच्या नंतर कुणाचा कार्य करेक्ट कार्यक्रम होणार हे सध्या सांगणं तरी अशक्य असलं तरी त्यांनी केलेल्या त्या विधानाची जोरदार चर्चा मुरबाड आणि बदलापूरमध्ये होताना दिसत आहे. तुर्तास इथेच थांबून आम्ही आपली रजा घेतो. तुम्ही पाहत राहा live Asmita T V.
Life Asmita T V news, उमेद नव अस्तित्वाची.